खरंच आता इथे मी एक पाहुणी म्हणून आलेले आहे कारखान्याची मोळी टाकण्यासाठी आणि बॉयलर प्रज्वलन करण्यासाठी. पण ओंकार ग्रुपशी आता गेल्या 1.5-2 वर्षामध्ये नाही, 2-3 वर्ष झाले आमचा संबंध आलेला आहे. त्यांनी जे जे कारखाने राज्यभरात चालवायला घेतलेले आहेत ते खूप उत्कृष्टपणे ते चालवत आहेत आणि जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा दीडपट दुपटीने कारखाने चालवत आहेत आणि खूप चांगला भाव आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात ऊस गेल्याबरोबर आणि व्यापाऱ्यांचे पैसे, HNTचं सगळं व्यवस्थित त्यांचं हाताळण्याचा आतापर्यंतचा अनुभव आहे. मला विश्वास आहे की हा कारखानाही त्यांनी सांगितलं 8 लाख टनच्या आसपास गाळप करायचा त्यांचा मानस आहे, ते यशस्वीपणे गाळप करतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून नक्कीच चांगला फायदा होईल आणि आजूबाजूच्या बाजारपेठ पण त्याच्यामुळे उचलल्या जातील. इथल्या भागाच्या आर्थिक उन्नतीमध्ये चांगले होईल. भरभरून आम्हाला यशाची खात्री आहे. नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, लगेच पाठोपाठ जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला यश मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कारण लोकांनी आता देशामध्ये आणि राज्यामध्ये वेळोवेळी आमच्या हातात सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत जर भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळालं आणि महायुतीचे जास्तीत जास्त जागा आल्या तर नक्कीच त्याचा फायदा विकासाकडे जास्त गती देण्यामध्ये होईल, हा विश्वास लोकांमध्ये. मी आता ह्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर टिप्पणी करू शकत नाही. राज्यभर निवडणुका आहेत, तिथले लोकल लोक काय निर्णय घेतील हे त्याच्यावर अवलंबून आहे. पण कोणत्या तरी महायुतीच्या घटकाचाच इथे विजय होईल एवढा मला विश्वास.